येतो लगेच. पैसे कट झालं ना.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण आम्ही महालक्ष्मीच्या यात्रेला चाललोय, डहाणू महालक्ष्मी. तर चला जॉईन राहा आणि आपला यूट्यूब चॅनल नवीन आहे, लवकर जाऊन सबस्क्राईब करा. आपले पहिले ब्लॉग बघितले नसतील तर लवकर जाऊन बघा, लाईक करा, जुडे राहो. तर मित्रांनो, आम्ही नाश्ता नव्हतो करून आलो, आता नाश्ता करायला थांबलोय आणि नाश्ता करायला ऑर्डर द्यायला गेलो, तर ऑर्डर वगैरे दिली <laughs> आणि वडापाव घेतले आम्ही. तर भाई पवन भाई आमचा बिल बघून एकदम हैराण झाला, कारण की एक वडापाव चाळीस रुपयाला आहे, आमचा one one eighty one ninety bill झाला. I think तो चार वडापावचा, एक पाणी बॉटल घेतली. बिल बघून आमचा पवन एकदम हैराण झाला, एक असा काही झाला एवढा बिल. तर काय काय बोलाल तुम्ही याच्याबद्दल?
हैराण झाला, हैराण डायरेक्ट. बरं, जास्तीत जास्त दहा पंधरा वीस
पंचवीस रुपये ठीक आहे ना रे भाऊ? पंचवीस ठीक आहे, चाळीस ओव्हर आहे.
पंचवीस ठीक आहे.
बघू आता टेस्ट कशी काय चाळीस रुपयाचे वडापाव. तर गाईज बघू शकता तुम्ही, चाळीस रुपयेवाला वडापाव
मोठा आपला टक्करला मग कितीला असतो?
वीस रुपये याचे मोठा.
पंचवीसला जम्बो वडापाव.
बघू आपण टेस्ट कशी काय ना आता. खा रे जरासं ना सांग,
तू आम्हाला देशील का नाही काय?
मला मिरच्या पाहिजे.
पाव जरा अजून मोठा पाहिजे होता, जरा पाव बरं पाहिजे होता मोठा, इज्जत दिली असती.
खा ना जरासं ना.
ते मग मला बारीक पाव काय, याचा मोठा पाव आहे.
चांगला आहे का? चला मित्रांनो, सकाळी सहा वाजता निघलेलो, आता जवळजवळ साडेनऊ वाजले पोचायला आम्हाला. मस्त नाश्ता करता नाश्ता करून निघलो आणि झोपलो डायरेक्ट, आणि इथं आल्यावर उठलो.
करून घेणार काम
तर चला जाऊ आपण, लवकर जाऊ, पहिले दर्शन करू, नंतर काय आहे ते तुम्हाला आपल्या ब्लॉगमध्ये ब्लॉगमध्ये बघायलाच भेटेल. तर चला, तर गाईज फुल गर्दी आहे, बघू आपल्या दर्शनाचा कसा काय विषय आहे. भरपूर गर्दी आहे. ऐ मित्रांनो, फुल एकदम गर्दी आहे. त्याच्या पहिले कधी आम्ही एवढी गर्दी बघितली नव्हती. आता ट्रेंड आला ना सगळ्या गोष्टींचा. बाबा बघ पाठीमागं बघ, सगळा जाम झाला,
पब्लिक नव्हती.
चलो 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 चलो.
फुल क्राऊड. तर मित्रांनो बघा पब्लिक, अजून अर्धा तास लागेल आपल्याला दर्शनाला.
याला डेंजर आहे बघ, वर्षात चालू आहे.
तर गाय दीड तास झाला पण अजून आमची लाईन संपत नाही. मंदिर दिसायला लागलं जवळ. बघू आता वीस मिनिटात दर्शन झाला पाहिजे. वाट लागले, थकलो एकदम, काहीच खालेलं नाही. एक फक्त वडापाव वाव सकाळपासून. तर मित्रांनो बघा इथं थोडक्यात श्री महालक्ष्मी मातेचं दंतकथा थोडीशी माहिती दिलेली आहे. तर चला मित्रांनो, दोन तास लागले आपल्या दर्शनाला. जवळजवळ साडेनऊ वाजता आपण दर्शनाला गेलेलो, दोन तास लागले दर्शनाला. चला आता थोडेसे फोटो वगैरे काढू, मग जाऊ जेवायला, भूक लागले. तर चला मित्रांनो, आता आम्ही आलो मार्केटमध्ये, जेवणाची सोय करायला आलोय आम्ही आता. जेवायला काय बघा लागेल, गोल आहे गोल. तर चला मित्रांनो, जेवण वगैरे केला, आता आम्ही चाललो जत्रा फिरायला.
बरफ पाहिजे होता, बरफ बरफ ओला असता डायरेक्ट. ते असता बरफ.
बघू जरा काय यांना खरेदी करायचं आहे. आणि पवनला चष्मा घ्यायचा आहे, पन्नास रुपये सेल, तर तुम्हाला दाखवतो.
हा, पन्नास रुपये सेल.
चला मग.
हे बघ, हे घेतलं बघ असं सेल.
तर मित्रांनो हे बघा नवीनच प्रकार आहे या. अरे
डेंजर का नाही?
हे या हे या मी पहिली बार बघले भाऊ.
पहिली बार आहे बघ माचीसची कांडी. हा, परत परत.
ऐसा क्या?
हा, लोड करायला लागतो. हा तिकडे रे भाऊ.
पचास रुपया एम्पायर टोपी पचास रुपया, चश्मे का पचास रुपया, टोपी का पचास रुपया, एम्पायर टोपी पचास रुपया, चश्मेचे पन्नास रुपये, टोपीचे पन्नास रुपये, एम्पायर टोपी पन्नास रुपये.
पवन घे पन्नास रुपये
घ्या घ्या घ्या, लवकर लवकर घ्या.
तुला घेऊन जाऊ का?
दे ना, घेऊन दे. पैसे भरा का?
चष्मा ना पचास रुपया, टोपी ना पचास रुपया, एम्पायर टोपी पचास रुपया, चश्मे का पचास रुपया, टोपी का पचास रुपया, एम्पायर टोपी पचास रुपया, चश्मेचे पन्नास रुपये, टोपीचे पन्नास रुपये, एम्पायर
अरे यो गाडी घालायला भारी आहे ना. हा अवकाश
मार पैसे आता मला घेऊन देते ना.
टोपी ना पचास रुपया, एम्पायर टोपी पचास रुपया, चश्मे का पचास रुपया, टोपी का पचास रुपया, एम्पायर टोपी पचास रुपया, चश्मेचे पन्नास रुपये, टोपीचे पन्नास रुपये, एम्पायर
मार लवकर ऑनलाईन.
कॅश भर ना,
टोपी पन्नास रुपये.
कॅश नाही माझ्याजवळ,
घ्या घ्या घ्या,
कॅश भर ना.
कॅश नाही, घरात नाही.
लवकर लवकर घ्या.
ऑनलाईन माझं होत नाही भाऊ, मग घेतो.
चष्मा ना पचास रुपया, टोपी ना पचास रुपया, एम्पायर टोपी पचास रुपया, चश्मे का पचास रुपया, टोपी का पचास रुपया, एम्पायर टोपी पचास रुपया,
बघ आता कर, लाईव्ह बोलत होता ना, आता ऑनलाईन मार.
शंभर टक्के होत असेल, शंभर टक्के.
चश्मेचे पन्नास रुपये, टोपीचे पन्नास रुपये, एम्पायर टोपी पन्नास रुपये. घ्या घ्या घ्या, लवकर लवकर घ्या. चष्मा ना पचास रुपया, टोपी ना पचास रुपया, टोपी
व्हिडिओ करा.
घेतलं बाईनी, झालं ना?
पचास रुपया, चश्मेचे पन्नास रुपये, टोपीचे पन्नास रुपये, एम्पायर टोपी पन्नास रुपये.
हा बघ घेतलं.
घ्या घ्या घ्या.
पन्नास रुपये, पन्नास रुपये गॉगल. ए भाऊ, ए भाऊ, पवनने घेऊन दिला. होत नाही बोलतो, फोन पे चालू करायला लावला, लगेच झालं. तर मित्रांनो मी नाही ऐकले, या असं दुबईला बांधून ठेवतात घरावर, घराना वगैरे फार्मस बिर्मस असं बांधून ठेवतात. या आमच्याकडे जत्रा असल्यावर लावतात बघा. हे असं मच्छी वगैरे विकायला वापरतात बघा.
शंभर टक्के.
आणि याला बोलतात पागेर, पाग बोलतात माशांचा झाला तुमच्या भाषेन, आमच्याकडे पागेर बोलतात.
पागेरा पागेरा पागेरा.
आणि त्याला पण माशां काय काय बोलतात रे याला तुमच्याकडे पण?
भुसा.
आमच्याकडे भुसा बोलतात, भुसा. या मी बघले कोलब्या याच्यानेच पकडतात.
ते खारीची झाली.
ही खारीची झाली, नदीची झाली. ओके, जुडे राहो,
जुड़े रहो, बताएंगे.
बघत राहा तुम्ही. पूर्ण आम्ही महालक्ष्मीची यात्रा एक्सप्लोअर करतो आमच्या ब्लॉगमध्ये, जेवढी करता येईल तेवढी.
तुम्ही पण या. नाही का?
ए सांग ना बाबू, याला काय बोलतात, काय बोलतात याला सांग ना, सांग ना. अरे येड्या ब्लॉग आहे युट्यूबला, सांग.
ते भाऊ हे तू तुझे लोक आहे ते लगे बघून.
मित्रांनो तो लाजता, आता काय बोलायचं आपण बघा, लाजतो तो, लाजेगा तो कैसे जमेगा. हे बघा
मोठी
तर मित्रांनो, अर्धा तास फिरलो आणि घेतला यावी.
आमच्या आपाने भुसा घेतला.
आता मासेमारी करतील यावी, मासे मासेमारी करतील आता.
आमच्या पाणी भुसा घेतला, पाचशे पाचशे रुपयाला घेतला.
हा, पन्नास वाला चष्मा घेतला त्या पण सांग. <laughs>
पैसे मी नाही दिले भावा तुला.
रोकडा येईन.
पवन, झुमका घेता? क्या हो गए देखते देखते, क्या से क्या हो गए.
असं नाही,
तर गाईज बघा, दहा रुपये सेल आहे, तर गर्दी बघा लेडीजची किती झाली. <laughs> काय बोलायचं आहे ना. तर गाईज, रास ऊन आहे, साप काला पडले हो. फेसवॉश बघायला लागला आता, फेअर लवली फेसवॉश त्याने गोरा होते, मी ऐकले. काय घेता या?
कमी घेतो.
तर चला मित्रांनो, आम्ही निघलो आमच्या रस्त्याला आणि एकदम Record break Public होती. गेले चार पाच वर्ष झालं आम्ही येतो, पण एवढी पब्लिक आम्ही कधीच बघितली नव्हती. आम्हाला किती दहा ते पंधरा मिनिटं लागायचे दर्शनाला, यावेळी दोन तास लागले दर्शनाला. पब्लिक फुल होती.
हम्म तो मंदिर आहे का मिठू? तो दाखव डोंगरावर तो तो.
आणि मेन मंदिर डोंगरावर आहे, या डोंगरावर आम्ही गेलो नाही.
पुढच्या वर्षी जाऊ मग.
नेक्स्ट इयर नक्की जाण्याचा प्रयत्न करू आम्ही.
गेलो.
गेल्या वर्षी पण बोललेलो का, पण पुढच्या वर्षी जाऊ आपण.
आता बोललो आपण, पण जाऊ लवकर, पाच वाजता निघू.
मेन मंदिर देवीचं तिथं आहे.
काय बरोबर, मी चाराला उठलो तू.